महाराज की जय, प्रेमसया माये की जय, आनंदराव अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
आनंद प्रभु करले नामे अनेका, अच्युतानंद प्रभु स्वामी नाम महिमा जाणून कलियुगी मुक्त झाले.
नामाचा महिमा असा आहे, त्रेतायुगापासून कलियुगापर्यंत, कलियुगामध्ये नामाचा महिमा द्वापारामध्ये जसं यज्ञाला महत्व होतं तसं कलियुगामध्ये नामाला महत्व आहे. कोण्याही योनीमध्ये गेलं, चार योनीचा संसार आहे तर बायका आणि पोरं. कोण्याही योनीत गेलं तर संसार कोणाला फुटला नाही. पण ज्याला दोन्ही साधायचा असेल त्याला मानव देह पाहिजे. परमार्थ आणि प्रपंच साधवायचा असेल तर त्याला मनुष्य जन्म मिळाल्याशिवाय गत्यंतर नाही. अनंत जन्माचे सुकृत होते म्हणून आपल्याला हा नरदेह प्राप्त झाला. आणि या नरदेह प्राप्त झाल्याच्या नंतर नरदेह प्राप्त झाल्याच्या नंतर ज्याप्रमाणे आपण आपल्या लेकरावर, आपल्या गणागोतावर, आपल्या गावावर जसं प्रेम करतो त्याचप्रमाणे परमार्थावर सुद्धा प्रेम केलं पाहिजे. जसं आपण हा जीव कसा आहे, देवाचा बंधू आहे. देव आणि जीव, देव हा निर्गुण आहे, जीव हा निर्गुण आहे. देह हा नाशिवंत आहे. या देहामध्ये राहणारा जीव हा देव आहे. म्हणून आपल्या आनंदाच्या आरती सुद्धा म्हणतात, आत्माराम शरण आत्माराम शरण परब्रह्म केवळ. जीव हा देवाचा अंश आहे. म्हणून या जीवाला किंमत, जशी देवाला किंमत आहे तशी देवालाही, जशी देवाला किंमत आहे तशी जीवालाही किंमत आहे. कारण या नरदेहाला, नरदेह हा नाशिवंत आहे. पंचमहाभूतापासून बनलेला हा नरदेह एक दिवस मातीमध्ये मिसळणार आहे. माझं माझं म्हणून किती जरी आपण जमा केलं तर शेवटला आपल्याला कमरेचा करदोडा सुद्धा माणसाच्या सोबत येत नाही. ही माया जंजाळ आहे. सावधान सावधान मुखी बोलाव गुरुवचन, काळाचे भय आहे काही करावे स्मरण. हे जीवाचं सार्थक करण्याचं करण्याकरता जर आपल्याला हा नरदेह प्राप्त झाला आणि या नरदेहाचं सोयी जर करायचं असेल तर मनुष्य जन्म हे आपल्याला खूप कष्टानं मिळालं. लक्ष चौऱ्याऐंशी एवढी फिरून शेवटी आपल्याला हा नरदेह प्राप्त झाला. आणि या नरदेहामध्ये फक्त तुम्ही कोण्याही संप्रदायामध्ये जा, एखाद्या दगडावर जरी तुम्ही प्रेम केला तरी दगड तुम्हाला पावते. अशा प्रमाणे कोण्याही संप्रदायाचे, कोण्याही अनुयायी, कोण्याही गुरुचे चेले असाल, पण गुरुने जो तुम्हाला कानमंत्र दिला त्या कानमंत्राचा जप तुम्ही सतत करा. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, नऊ व्याकरण जरी वाचले, चार वेदाच्या पोटी, अठरा पुराणाच्या पोटी, नामाविना नाहीच गोष्टी. कोणताही संप्रदाय तुम्हाला अन्य मार्गाला जायचं सांगत नाही. सनातन धर्म हा एक आहे. कोणताही संप्रदाय असो रस्ता एकच आहे. जरी समजा कळमुल्याला आजूबाजूला चारी दिशेला जरी रस्ते असले तर जाणं कुठं आहे? कळमुल्याला. त्याचप्रमाणे आपण आलो कोठून, जाणार कोठे, या याचाच फक्त तुम्ही ध्यास करा. ज्या ठिकाणावर आपण आलो त्याच ठिकाणावर आपल्याला जाणार आहे. कारण चार सृष्टीमध्ये चाळीस पद आहे आणि आपल्याला जायचं होता एक्केचाळीस पदावर. कैवल्य ब्रह्मानंद हा जीवाचं माहेरघर आहे आणि त्या माहेर घरी जाण्यासाठी आपल्याला त्या परमेश्वराचं नामस्मरण करावं लागते.
निर्मळानंद प्रभू शंकर प्रभू तापी प्रभू देवराज प्रभू प्रभू नाम महिमा स्वयंभू जाणता भक्त झाले.
अनेक भक्त असे काय भक्त सांगावं तुम्हाला, ज्याप्रमाणे दत्तावतारामध्ये चार युगामध्ये चार अवतार घेतले. कलियुगामध्ये दत्त महाराजांना अवतार घेऊन चक्रधर स्वामीचा उद्धार केला. ब्रह्मा विष्णू महेश्वर सांबोळी बसले मला हे दत्तगुरु दिसले. संप्रदाय कोणता असो, शिवसंप्रदाय असो, वैष्णव संप्रदाय असो, मानभव संप्रदाय असो, दत्त संप्रदाय, भेदाभेद आपल्याजवळ आहे. जसं सोनं एकच असते, पण सोन्याचे अलंकार आपण अनेक प्रकारे करू शकतो. त्याचप्रमाणे सोनं हा एकच आहे, परमात्मा सगळ्याचा एकच आहे, नाम हे सर्वांचं एकच आहे. कोण्याही देवाचं नाम घ्या, पण मुख्य परमेश्वराकडं जसं एखाद्या झाडाच्या मुळाला पाणी टाकल्याच्या नंतर जसं झाड जसं प्रफुल्लित होते, त्याचप्रमाणे परमेश्वराला परमार्थ करा. तुम्ही अहिंसक बनू नका, हिंसक बनू नका. आणि आपल्याला काय आपल्या संस्कृतीनं काय सांगितलं, भारतीय संस्कृती असो, हिंदू संस्कृती असो, त्या संस्कृतीनं काय शिकवलं त्याच्याच मार्गाने आपण गेलं पाहिजे.
भक्त मुमुक्षु इतर जीवा स्त्री पुरुषादी संजीव बाल प्रौढ सकळ समुदावून नाम स्मरणीय मुक्त झाले.
म्हणतात काय करा, प्रत्येक प्रत्येक ऋषीचं नाव घ्यावे. या कलिकर्त्यानं प्रत्येक ऋषीचा उद्धार दत्त महाराजांना कसा केला याचं सगळं वर्णन चालू आहे. या ग्रंथाचं नाव आहे निज आत्मबोध. निज म्हणजे नेहमी जसं समुद्राचं पाणी सतत असते त्याप्रमाणे निज, जसा निज भक्त असते म्हणजे त्या परमेश्वराचा अखंड नाम स्मरण करणं त्याला म्हणतात निज भक्त. त्याचप्रमाणे या ग्रंथाचं नाव सुद्धा निज आहे, आत्मा आणि आत्म्याला केलेला बोध.
म्हणून आम्ही सत्संगामध्ये निजात्मबोध करत आहात. आम्ही दसनाम आखाडा सुरक्षा न्यास महाराष्ट्र राज्य दर आमोशाला आम्ही सत्संग घेत असतो. योगायोगानं हा कार्यक्रम दत्तशिखरला होता, पण अचानक काहीतरी दुर्घटना घडल्यामुळं आमच्या दत्तबंडीची शाखा जे मोठे कळमुला आहे, आमच्या इथले जे ईश्वरगिरी महाराज होते ते आमचे आजागुरु होते आणि त्या आजागुरूचं हे जन्मभूमी आहे. खरंच या कळमुल्याचं भाग्य समजा की एवढ्या साधू संतांचा संघ आपण कोट्या लाखो रुपये जरी खर्च केला असला तरी एवढे साधू संत आपल्या पांढरीला आले नसते. पण योगायोगानं त्या काहीतरी ईश्वरगिरी महाराजाची कृपादृष्टी म्हणा, तुमच्या गावातून एक महाविभूती होऊन गेलेली ईश्वरगिरी महाराज दत्तबंडीचे महंत होऊन गेले आणि ते आमच्या आजागुरु होते, त्यांच्या पांढरीवर हा कार्यक्रम झाला. म्हणजे एक योगायोग समजा. सहज जसं माणूस मेल्याच्या नंतर जसा नमस्कार होते त्याचप्रमाणे सहज मिळालेली आमोशा ही कळमुल्याचं भाग्य समजतो.
ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र अंश जाईन परिकर नाम नौका भवसागर तरावया केली.
हे भवसागर आहे आणि या भवसागराच्या ज्याप्रमाणे देव त्या तीरावर आहे आणि जीव या तीरावर आहे, मध्यभागी काय मायागंगा आहे. अजून घ्या, जीव, दैवता, प्रपंच आणि परमेश्वर हे चार पदार्थ आहेत. जीव पहिल्या टोकाला आहे आणि देव शेवटच्या टोकाला आहे. मध्ये दैवता आणि माया आहे. आणि या दोघाला पार करून त्या सागरातून या जीवाला आपल्याला त्या देवाकडे न्यायचं आहे. म्हणून हे फार अवघड आहे. जसा एखादा बंडारूपा भुंग्यामध्ये पडल्यावर जसा बद्ध झाला त्याचप्रमाणे जीव निर्मळ होता, पण या मायेमध्ये पडून जीव हा बद्ध झालेला आहे. आणि या जीव बद्ध करण्याकरता जसं आपण अंगाला साबण लावल्याच्या नंतर जसं अंग आपलं स्वच्छ होते त्याचप्रमाणे जोपर्यंत तुम्ही नामस्मरण करणार ना तोपर्यंत तुमचा आतला जो देह आहे, आतला जो आत्मा आहे तो स्वच्छ होणार नाही. नामाशिवाय आत्म्याची उजळणी होणार नाही आणि नामाशिवाय कोण्याही माणसाला गत्यंतर नाही. कशातही नाम घ्या तुम्ही, पण त्या नामाला नामामध्ये शक्ती आहे. एवढंच कलियुगामध्ये सामर्थ्य आहे.
चार आश्रम जळदा जना अनेक पाखंडे झाली उत्पन्न सकळाची नामक करणा कुशळ वया किती.
या जीवाचा उद्धारसाठी म्हणा, या जगामध्ये काय मतमतांतर खूप आहे, संप्रदाय खूप आहे, जेवढ्या व्यक्ती तेवढ्या प्रकृती. माझं मन वेगळंच असते, तुमचं वेगळंच असते. परमेश्वरानं जो समजा जारज, आंडस, सोजेत आणि उद्भिज अशा चार खाणी तयार केल्या. प्रत्येकाची बुद्धी वेगवेगळ्या पद्धतीने असते आणि प्रत्येकाचं मत सुद्धा वेगळं वेगळं असते. अनेक मतमतांतर होऊन खऱ्या देवाचा शोध लागणार नाही आणि लागलाही.